आमचं Akot Telhara प्रणित माहोल नगर परिषदेची ही रणधुमाळी जी आहे त्या माध्यमातून सध्या आम्ही सामान्य नागरिकांच्या सुद्धा प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. या ठिकाणी जसं मी मगाशी सांगितलं की अकोट शहर हे शैक्षणिक, राजकीय आणि सामाजिकदृष्ट्या सुद्धा अत्यंत प्रबळ, ऐतिहासिकदृष्ट्या सुद्धा प्रबळ आहे. ह्याच छोट्याशा गावातनं थेट अमेरिकेपर्यंत मजल मारलेले नागरिक या ठिकाणी उपस्थित आहेत. अक्षय, तुमचं स्वागत आहे. आणि काय सांगाल अकोट शहराबद्दल? आता तर तुम्ही फॉरेनमध्ये जाऊन सेटल झालेले आहात, पण या शहराशी तुमची नाळ जोडलेली आहे. इथलं तुम्हाला काय अपेक्षित आहे? कशा पद्धतीने तुम्ही आधीचं अकोट बघितलं आणि आता काय बदल तुम्हाला दिसत आहेत?
खरं सांगायचं, तुम्ही चांगला परिचय दिला. अकोट हे शैक्षणिकरित्या खूपच चांगलं आहे शहर. माझा इथूनच जन्म झाल्यामुळे आणि मी जे प्रगती बघितली अकोटची, एक शैक्षणिकरित्या खूप चांगली आहे, पण तशी एक जे आपण परिवर्तन ज्याला म्हणतो ते थोडं मागे राहिलं आहे. माझं म्हणणं आहे की आम्ही एक साधारणतः बघितलं तर रोड परिस्थिती सगळ्यात एक मोठी गोष्ट आहे. अकोटला जर का तुम्ही मध्यभागी सोनू चौकात गेला, तिथे तुम्हाला गाडी फोर व्हीलर न्यायला पण रस्ता नाही आहे. त्यामुळे माझं घर तिथे असल्यामुळे मला फिरून जावं लागतं. त्याचा अर्थ असा झाला की येणाऱ्या काळात हे मागच्या 15 वर्षापासून तीच वस्तू परिस्थिती आहे. मला वाटतं ती डेव्हलपमेंट ज्याला म्हणतो आपण की जिथे आपल्याला ईज ऑफ ॲक्सेस, ॲक्सेसिबिलिटी त्या फार मागे लागतात अकोटला. आणि याचा एक कोणाला एक स्पेसिफिक कारण ठरता येणार नाही, पण ती विचारधारा जी आहे डेव्हलपमेंटची अकोटची ती थोडी मागेच राहिली आधीपासून. आणि ती 15 वर्षात मला पण असा एवढा बदल असा जो दिसत नाही आहे जो आपण बघतो दुसऱ्या सिटीजमध्ये. जसं अकोला साईडला गेलो आपण, फ्लायओव्हर झाले, तर हा जो फ्लायओव्हर आता दर्यापूर जवळ झाला आहे तिथे तो मार्गावर ते खूप चांगला आहे, पण जसं आपण आधी मध्यभागी गेलो अकोटच्या तर तशी हवी तशी परिस्थिती झाली नाही आहे.
तर हीच ह्या अकोट शहराची गाथा आहे. लोकांची नाळ जुळलेली आहे. कुठे जरी गेले देशाच्या कानाकोपऱ्यात तरी सुद्धा अकोटमध्ये परत येत असतात, परंतु आल्यानंतरही तीच परिस्थिती. बालपण मात्र तुम्हाला विसरू देत नाही, कारण की त्याच आठवणी, तेच रस्ते आणि तीच परिस्थिती सातत्याने बघावी लागते आहे. ह्याच नागरिकांचा सूर आहे. त्यामुळे आता बदल हवा आणि काम करणारा नगराध्यक्ष हवा असा सूर आता जनतेमधनं येतो आहे.